नमस्कार मंडळी, राम राम. शेतावर आलो आम्ही.
तुरीच्या शेंगा खाले.
तुरीच्या शेंगा खाले नाही हो, तुरीच्या शेंगा जशा भरल्यात जशा आहेत जास्त खाणार आहे. चला बा, तुमच्यासोबत आला थोडासा video.
लावले एकही नाही म्हणा.
घरी होता माणूस. हो, नाही लावल्या.
खाले बरोबर आलो म्हणा.
लावल्या एकही नाही म्हणते आणि खाले बरोबर आली म्हणा, आली म्हणते. तर लावायचे दिवस माझे नाही आहे. येईल तर लावायला लागेल असं मी नाही म्हणत नाही.
हो बाप्पा, तू का सेलिब्रिटी?
सेलिब्रिटीचा विषय नाही आहे हो. रुतला बा काटा पायाले. आता मी तुम्हाला दाखवतो. कुठं जायचं आहे आपल्याला का? लाख लाख आमचा सुड्डा लागलाय म्हणते लाखाल. ई बापा, करंट आहे का? तर थोडीशी फवारणी मारायची आहे म्हणते साहेब. थोडंसं आमचे रील्स पण होऊन जातील, video साहेब कान बनवून देते. बनवतो म्हणते ना मग तू एका याच्यात बनव म्हणते, एका याच्यात बनव म्हणते, धमकी बी देते मग. क्या हुआ वो? आमच्या वावरात आज तुरीच्या शेंगा आम्ही घरी नाही खाल्ल्या अजून. घरी नाही आहे डाग आणि लोक बायाच नेऊन राहिले आहे. चोरट्या बाया घुसल्या होत्या आणि शेंगा नेल्या पा आमच्या. खुडीनं तर आम्ही आता पोहोचलो लाखाच्या वावरात. हे आमचं लाखाचं शेत. तुमच्या भाषेत, कोणाच्या भाषेत शेत, आम्ही वावर म्हणतो आमच्या इकडं.
हा असा आहे.
हे आमची गुरुजी आणि आता हे असा लाख आहे आमचा. एवढे लाख आता आम्हाला किती लाख होईल. हा खरा खरा माल आहे आमचा. इथं खरी खरी का व किती लाख होतील आता माहीत नाही. एवढ्याच ह्याच्यात आहे, किती लाख रुपये होतील आता माहीत नाही एवढ्याचे. <clears throat> हे आहे आमचं लाखाचं इतूसं वावर. जास्त नाही आमच्याकडे लाख. हे आमचे साहेब कष्टकरी. ये है खरे shetkari बंधू. क्या जी साहेब?
हा.
तुम्ही करता कष्ट नाही पाहिजे, अंगावर नका आणजा. ऊ दिस इज कास्तकार बंधू shetkari. का म्हणले?
लाखाची भाजी कुठली आहे त्या दिवशी नाही तर कापूसवाल्या बायाने कुडलं का नाही तर?
लाखाची भाजी खुडली. आता हे मी सांबार घरच्यासाठी थोडंसं घेऊन जातो. साहेब मारत आहे फवारणी.
घरच्या सांबाराची वास वेगळीच येते, आहे ना मंडळी? कोणाकोणाकडे कोण video बघत आहे आणि कोणाकोणाकडे शेती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. हा सांबार आता हिवाळ्यात निघलेला जो सांबार बाजारात पण आलेला असेल तरी पण तो आता इतका छान लागते, मस्त. याचा वासच वेगळा येतो. याला खुडलं म्हणजे पुन्हा येते, जर उपडलं तर मग त्याचा नुकसान होते. आता फवारणी मारल्यावर काही तोडायला भेटणार नाही, त्याच्यामुळे तोडून घेतला. फवारणी मारल्यावर मग काही. आले आमचे फवारणी मास्टर मागून मागून. दिसतंय का तुम्हाला? हो हो, आहे आहे. होते आजच्या पुरता, मग बघू काय आता. आम्ही आता तिकडेच आलो होतो. तुम्ही आता बघितलं असेल, मी तुम्हाला लाख दाखवला, असं फवारणी करत होते. जिकडे फवारणी करत होते तिकडे लास्ट गेले होते, तिथं आमच्या शेतावर वाघ आला होता. आणि 4-5 दिवसाच्या अगोदर डुकराची शिकार केली होती आणि तो वाघ फक्त म्हणजे असं म्हणत नाही आहो की डुकराची शिकार वाघानेच केली, तर मग तिथून 4 दिवसाच्या नंतर तो वाघ आमच्या अजय भाऊ शिरवईचं शेत आहे तिकडे, तिकडे आढळलं आणि सगळ्या लोकांनी त्याला म्हणजे ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे त्यांनी बघितलं पण आणि त्याचे video पण घेतले. तर आमच्या शेताकडे पण वाघ येत आहे आणि ही ताजी ताजीच गोष्ट आहे, काही जुनी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळं एकटं येणं आता धोकादायकच आहे, काही सांगता येत नाही. हे आमची पराठी, कापूस निघून झाला आहे 3 वेळा. मागच्या व्हिडिओमध्ये लोकांनी पराठी म्हणजे का, पराठी म्हणजे का, पराठी म्हणजे का, तर पराठी म्हणजे हे पराठीचं झाड, आम्ही पराठी म्हणतो. कपास, कापूस, याला काहीतरी अजून म्हणते वाटते ना,
कोणी का म्हणते माहिती नाही मला. आम्ही
आम्ही पराठी म्हणतो,
कापूस
कापूस. तर हे आता आमची 3दा कापूस काढून झाला आहे. आता हे चौथी वेळ अशी आहे. आता किती निघते, कोणी shetkari असेल तर कमेंट करून सांगा किती निघाला आम्हाला आता कापूस. आता आम्ही चाललो तुरीच्या शेंगाकडं. तीन तर का बायानं वरपल्या शेंगा. आता इकडं येतच होतो, आता इकडं पराठीचा वावर हेवा एक कापूस वेचून इथून बाया कापूस वेचल्या का इथून हा धुरा. इथं आम्ही हे सेटिंग केलं आहे आमच्या साहेबानं, मस्त दिमाग लावला आहे. इथं असं बांधलं, इथं काटा लटकवते कापूस मोजासाठी आणि इथंच आमचं कापूस मोजून घरी आम्ही नेतो आहे ना. अशी सेटिंग केली आहे. कापसाची किंमत जर हे आता वेचतो म्हणला, एवढा जर वेचला ना कापूस, तर हे एवढा बिचारा नास न धूस करते. शेतकऱ्याचा कापूस त्यांचं का जाते? दोन बोंडानं आमचं काही नाही होत म्हणते, पण आमचं होते ना. हा असं नुकसान कर.
तर मंडळी, कसा वाटला video नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, टाटा, भेटू नेक्स्ट video मध्ये. आम्ही आता चाललो घरी. Bye bye.